सांगली जिल्हा नियोजन समितीच्या सभेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर आणि महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्यात खडाजंगी. सांगली जिल्हा नियोजन समितीच्या सभेमध्ये महापालिका क्षेत्रातील अतिक्रमणे काढण्यावरून आमदार गोपीचंद पडळकर आणि महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्यात खडाजंगी उडाली. तुम्ही गरिबांची अतिक्रमणे काढता, मोठ्यांना सोडता असा आरोप आमदार पडळकर यांनी केला, तर यामध्ये कोणताही भेदभाव नसल्याचं गांधी यांनी म्हटलं. अखेर फेरीवाला झोन तयार करेपर्यंत अतिक्रमण निर्मूलन मोहीम थांबवण्यात येईल असं गांधी यांनी म्हटले. जिल्हा नियोजन समितीमध्ये आमदार पडळकर महापालिका क्षेत्रातील अतिक्रमणांवर होत असलेल्या कारवाईवरून संतप्त झाले आहेत. सणासुदीच्या काळात पावसाळ्यात अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेता, गरिबांची दुकाने तोडता, किरकोळ विक्रेत्यांचे साहित्य जप्त करता, मात्र मोठ्यांची अतिक्रमणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करता. तुम्ही तरुण आहात, दम असेल तर मोठ्यांची अतिक्रमणे काढून दाखवा. आणि यावेळी आयुक्त सत्यम गांधी यांनी म्हटलं आहे की ज्यांची अतिक्रमणे आहेत त्यांना नोटिसा धाडण्यात आलेल्या आहेत, त्यांचीच अतिक्रमणे सध्या काढण्यात येत आहेत. यामध्ये भेदभाव करण्याचा प्रश्नच येत नाही. अतिक्रमणे ही अतिक्रमणेच आहेत. त्यानंतर आयुक्त सत्यम गांधी यांनी सध्या सुरू असलेली अतिक्रमणे विरोधी मोहीम थांबवण्यात येईल, फेरीवाला झोन तयार करून शहरातील अतिक्रमणे काढण्यात येतील असं सांगितल्याने वादावर पडदा पडला आहे.
महापालिका कुपवाड आणि मिरज या क्षेत्रात जे आता जे आयुक्त आहेत सत्यम गांधी यांची गोरगरिबांच्यावर दादागिरी सुरूच आहे. आता
नाही, त्यांनी दादागिरी करू नये अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. दादागिरी तुम्हाला करायची आहे तर मोठ्या लोकांच्यावरती करा. तुमची काय ताकद असेल, शक्ती असेल, तुमच्या पदाचा काय वापर करायचा आहे तो मोठ्या लोकांच्यावरती करा. मी एकदम साध्या भाषेत तुम्हाला सांगतो इथं. त्यामुळं त्यांनी गरिबांच्यावरती दादागिरी करू नये. त्यांचं जे स्किल आहे, ते यंग आहेत, तर त्याचं स्किल चांगल्या कामासाठी वापरावं. गोरगरिबांना त्रास देण्याच्या संदर्भात वापरू नये. अन्यथा लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे, मी गरिबांची बाजू लावून धरणार, तिथं कुठंही मागं पडणार नाही. त्यामुळं गरिबांनी निश्चिंत राहू.